ही स्क्रीन आठवते का तुम्हाला? आपण असं काही वेळा अलाव करत असतो. तुमचा फोन सुरक्षित ठेवायचा असेल तर ही अलाव परमिशन्स नीट समजून घेऊया. अँड्रॉइड आणि आयफोन दोन्ही प्रकारच्या ॲप्सना काही परमिशन्स लागतात. या व्हिडिओत आपण अँड्रॉइडविषयी माहिती घेणार आहोत, पण आयफोन वापरत असाल तरीही ही माहिती नक्की उपयोगी पडेल. कोणती परमिशन दिली तर ॲप काय करू शकतो, कोणती दिलीच पाहिजे आणि कोणती देणं टाळावं हे बघूया. स्मार्टफोन थोडा स्मार्टली वापरूया. नमस्कार, मी प्रियांका घेऊन आली आहे Tech Tips With Priyanka. ह्या नो your Android सिरीजमधून आपण अँड्रॉइड मोबाईलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्मार्टफोनच्या परमिशन्स, त्यांची सुरक्षितता आणि त्यांचा प्रभाव कसा असतो हे पाहणार आहोत. आपला मोबाईल ना खूप काही करू शकतो. त्यात बऱ्याच फीचर्स असतात, जसं camera, mic, location, contact store करणं आणि बरंच काही. पण ह्या सगळ्या गोष्टी कोणतंही ॲप डायरेक्ट वापरू शकत नाही. त्यासाठी त्या ॲपला तुमच्याकडून स्पेशल परमिशन लागते. म्हणजे तुम्ही अलाव केल्याशिवाय कोणतंच ॲप हे वापरू शकत नाही. आपण एखादा ॲप इन्स्टॉल केल्यावर ते आपल्याकडे काही परमिशन्स मागतं. हे परमिशन चार प्रकारांमध्ये येतात. पहिलं, Allow all the time. याचा अर्थ तुम्ही ॲप वापरत नसतानाही ही परवानगी कायमस्वरूपी दिलेली असेल. जसं की लोकेशन ॲप्सला सतत लोकेशनची माहिती हवी असेल. पण ही परवानगी देताना काळजी घ्या, कारण तुमचा लोकेशन ॲप सतत वापरत असेल तर बॅटरी आणि प्रायव्हसीवर परिणाम होऊ शकतो. त्याला पर्याय म्हणजे दुसरा ऑप्शन आहे, Allow only while using the app. याचा अर्थ ॲप चालू असताना, म्हणजे तुम्ही ॲप वापरत असताना तीच परवानगी मिळेल. एक्झाम्पल, तुम्ही कॅमेरा ॲप उघडला तेव्हाच कॅमेराला परवानगी दिली जाईल. तिसरं ऑप्शन म्हणजे ओनली this time किंवा आस्क एव्हरी टाईम. याचा अर्थ ॲप प्रत्येक वेळी विचारेल आणि तुम्ही दरवेळी परवानगी द्यायची की नाही हे ठरवू शकता. ही परवानगी तात्पुरती असते आणि खूप सेन्सिटिव्ह फीचर्ससाठी योग्य आहे, जसं की कॅमेरा आणि माईक. चौथा पर्याय म्हणजे don't allow, म्हणजेच आपण परवानगीच नाकारतो. जर तुम्हाला वाटत असेल की ॲपला ही परवानगी द्यायची नाही तर तुम्ही don't allow निवडू शकता. तर हे होते परमिशनचे प्रकार. नेहमी लक्षात ठेवा, ॲप कोणती परवानगी का मागतं ते समजून घ्या आणि मगच परवानगी द्या.
आता आपण अँड्रॉइड ॲप परमिशन्स चेक कशा करायच्या किंवा चेंज कशा करायच्या हे बघूया. हे मी 3 एक्झाम्पल दाखवते, कॅल्क्युलेटर, Amazon ॲप आणि Google Map. पहिला आपण कॅल्क्युलेटर बघूया. ह्या आयकॉनवर लॉंग प्रेस करायचं, दाबून धरायचं आहे आणि इथे आयवर क्लिक केलं की ॲप्लिकेशन इन्फोमध्ये दिसते. इथे परमिशन म्हणून आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. परमिशनमध्ये पहिला सेक्शन इम्पॉर्टंट आहे अलाउड आणि दुसरा not allowed. पहिल्या सेक्शनमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या परमिशन या ॲपला ऑलरेडी दिल्या आहेत त्या दिसतील आणि नॉट अलाउडमध्ये त्या ॲपनी कुठले परमिशन विचारले आहेत आणि तुम्ही नाही बोललाय हे परमिशन दिसतील. आता कॅल्क्युलेटर हा जेन्युइन आहे, त्यामुळे त्यांनी कुठलीच परमिशन विचारली नाही आहे आणि म्हणून नो परमिशन डिनाईड आणि अलाव पण नाही केलेत कुठले आपण, त्यामुळे हे बॅक करते. आता आपण दुसरा ॲप बघूया, Google Map. ह्याच्यावर लॉंग प्रेस करायचं आहे, दाबून धरायचं आहे आणि आयवर क्लिक करायचं आहे आणि ही सगळी ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशन आहे मॅप्सची. आपल्याला आत्ता महत्त्वाचं परमिशन्स आहे, परमिशनवर क्लिक करायचं. आता या परमिशनमध्ये अलाउड सेक्शनमध्ये कुठले कुठले परमिशन आपण ऑलरेडी Google मॅपला दिलेत ते बघूया. आपण दिलेत ते लोकेशन, कारण Google मॅपसाठी लोकेशन हा प्राईम इम्पॉर्टंटवाला फीचर आहे, त्याच्याशिवाय मॅप चालणार नाही, त्यामुळे लोकेशन ऑलरेडी दिलं आहे. ह्याच्यामध्ये सगळे ऑप्शन आहे Allow all the time आणि allow only while using the app आपण सिलेक्ट करू शकतो. ह्या दोन्हीपैकी कुठला पण चालेल. तुम्ही कमी वापरत असाल Google Map तर फक्त allow while using the app करू शकता, म्हणजे तो सारखा बॅक केला तरी चालू राहणार नाही लोकेशन. पण आता बाकीचे जे आहेत आस्क एव्हरी टाईम, मायक्रोफोन किंवा कॅमेरा, हे सगळे मी मायक्रोफोन आस्क एव्हरी टाईम ठेवला आहे, कारण मी कधीकधी व्हॉइस सर्च करते Google मॅपसाठी, त्यामुळे आस्क एव्हरी टाईम. कॅमेराची तर गरजच नाही आपल्याला Google मॅपला, सो don't allow. असेच बाकीचे जे परमिशन जर तो Google Map विचारत असेल तर आपण don't allow करायचं. ही झाली सगळे ॲप सेटिंग्स. तसंच सिमिलर Amazonचा ॲप आहे. हा शॉपिंग ॲप असल्यामुळे ह्याच्यामध्ये कुठले परमिशन शक्यतो विचारेल तो लोकेशन, कारण त्याला डिलिव्हरीसाठी लोकेशनची गरज आहे. बाकी सगळे परमिशन्सची गरज नाही आहे, त्यामुळे आपण not allowed केलं आहे. कॅमेराची गरज नाही, बाकी मायक्रोफोनची गरज नाही, म्हणून बाकी सगळे not allow केले, बाकी फक्त लोकेशन दिलं आहे. आता अजून एक महत्त्वाचं इंडिकेशन, कॅमेरा आणि माईक जेव्हा कुठला ॲप यूज करतो तेव्हा हे टॉप राईट कॉर्नरला ग्रीन कलरमध्ये दिसतं. आता आपण कॅमेरा ओपन करू आणि व्हिडिओ ऑन करूया. जेव्हा आपण कुठला व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय म्हणजे काय, तो ॲप आपला माईक आणि कॅमेरा यूज करतोय. सो इथे राईट कॉर्नरला हे मोबाईल दाखवतो इंडिकेशन की हे राईटमध्ये दिसते वरती माईक आणि कॅमेरा. सो हा ॲप तुमचा माईक आणि कॅमेरा यूज करतोय हे दिसतं. सो इथे इंडिकेशन येते.
आता बघूया ३ महत्त्वाच्या Permission Checks. पहिलं, जे ॲप आधीच इन्स्टॉल्ड आहेत त्यांच्या परमिशन्स तपासा. दुसरं, नवीन ॲप इन्स्टॉल करताना परमिशन्स लक्षात घेऊन मगच परमिशन द्या. तिसरं, एखादा ॲप अपडेट केल्यावरही तर परमिशन्स पुन्हा एकदा तपासा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अशा ॲप्सचा अनुभव आला आहे का ज्यांनी उगाचच परमिशन मागितली? सांगायला विसरू नका खाली कमेंटमध्ये. आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.